नमस्कार, मी अमित मुंडिक, पुणे प्राईम न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, जॉली एलएलबी 3 हा चित्रपट लवकरच प्रदर्शित होणार होता, परंतु त्याच्यावरती या चित्रपटावरती आता याचिका दाखल, पुण्यामध्ये याचिका दाखल करण्यात आलेली आहे आणि याचिकाकर्ते आज आपल्या सोबत आहे. नेमके त्यांनी कशासाठी ही याचिका दाखल केली, एकंदरीत काय प्रकरण आहे जाणून घेऊया. आपल्यासोबत आहेत ॲडव्होकेट वाजिद खान सर. सर नमस्कार, एकंदरीत काय प्रकरण आहे, तुम्ही याचिका का दाखल केली, काय सांगाल?
जॉली एलएलबी नावाचे आतापर्यंत दोन भाग आलेले आहेत. हा चित्रपट आहे, याच्यामध्ये वकिलांवर, न्यायाधीशावर आणि न्यायसंस्थेवर व्यंगात्मक जोक केले जातात. त्याच्यामध्ये वकिलांचं जे पूर्ण इमेज आहे ती डाऊन केली जाते, त्यांची प्रतिमा मलिन केली जाते. तर हा जॉली एलएलबी 3 नावाचा चित्रपट आला, यामध्ये वकिलांचा अवमान केला गेलेला आहे. अक्षरशः जजला मामूसुद्धा म्हणतात ते, अय मामू. तर आमच्या न्यायसंस्थेची प्रतिमा मलिन होत आहे, वकिलांची इमेज खराब होत आहे, म्हणून मी पुणे येथील दिवाणी न्यायाधीश या न्यायालयात प्रकरण दाखल केलं. कोर्टाने त्याची गंभीरतेने दखल घेतली आणि अक्षय कुमार, अर्शद वारसी व जो दिग्दर्शक आहे त्याला हजर होण्याचे आदेश केले गेलेले आहेत.
अच्छा, बरं सर, साधारण एखादं वकील होण्यासाठी तुम्हाला किती प्रॅक्टिस करावं लागते, किती अभ्यास करावा लागतो, हे एकंदरीत आपल्याला माहिती आहे. पण अशा वेळी जर एखाद्या चित्रपटामधून जर एखाद्याची व्यक्तिमत्व जर असं दाखवत असाल तर याच्यावरती समाजावर काही परिणाम होऊ शकतो का याचा?
100%. जेव्हा अशा प्रकारे अपमानित भाष्य केलं जातं तर जेव्हा तोडफोड होते तेव्हा महाराष्ट्र संपत्तीचं नुकसान होतं. यामुळं जे आहे आमची वकिलांची प्रतिमा मलिन होणे म्हणून मी हे प्रकरण दाखल केलं.
एकंदरीत तुम्ही जसं आता सांगितल्याप्रमाणे की इथे न्यायाधीश जे आहेत त्यांना सुद्धा देखील मामू असं संबोधण्यात आलेलं असं तुम्ही म्हणताय. तर मला सांगा एकंदरीत की न्यायालयीन ह्या ज्या कोणत्या बाबी आहेत या सर्वश्रेष्ठ उच्च पदावरती आहेत आणि संविधानिक मोठं त्यांचे पद आहे, तर अशी टिप्पणी करणं हे कितपत योग्य आहे आणि यावरती तुम्ही कोणता म्हणजे गुन्हा दाखल झाला पाहिजे असं या तुमच्या पद्धतीने काय वाटतं?
सगळ्यात प्रथम न्यायालय अवमान अधिनियम 1971 हा कायदा महत्त्वाचा येतो. याशिवाय तुम्ही जेव्हा न्यायाधीशाला अशा प्रकारे संबोधता आहेत म्हणजे तुम्ही शासकीय कामात अडथळा निर्माण करतायत. याशिवाय ज्या वकिलांच्या इमेज दाखवल्या गेलेल्या आहेत तर फौजदारी गुन्हा देखील दाखल होऊ शकतो. कारण एखाद्याचं चारित्र्य हे त्याच्या जगण्याचा कणा असतो आणि तो तुम्ही आर्थिक फायद्यासाठी मोडण्याचा प्रयत्न करत आहेत तर इतर गुन्हे देखील दाखल होऊ शकतात.
सर, एकंदरीत आता आजकालची तरुण पिढी जी आहे, जे की चित्रपटामध्ये जे काही दाखवलं तीच सत्य परिस्थिती मानून चालते, हे आपण बऱ्यापैकी पाहिलेलं आहे. तर या अशा चित्रपटावर नेमकी शासन काहीतरी लागू करावं असं तुम्हाला वाटतं का?
बरोबर आहे. सिनेमा लॅबोरेटरीच्या नावाखाली हे काही दाखवतात. आता मध्यंतरी बरेच ऐतिहासिक चित्रपट आले, त्या चित्रपटात देखील त्यांना सिनेमा लॅबोरेटरीच्या नावाखाली जे दाखवत आहेत त्यामुळे काय होतं की कुठेतरी या मर्यादा यायला पाहिजेत. महाराष्ट्र शासनाने एक समिती निर्माण केली गेली पाहिजेत. सेन्सर बोर्ड झोपलंय का असं मला म्हणायचं आहे. सेन्सर बोर्ड आहे पण त्यानंतरही बरेच कट्स होतात. आता एक उदाहरण देतो सेन्सर बोर्डमध्ये की जवान नावाचा एक चित्रपट आला होता, त्यामध्ये एक माणूस तो जेव्हा त्याचे पूर्ण कपडे काढले जातात त्या एका त्याच्या गुप्त भागावर फक्त एक डॉट डॉट येतात.
परंतु एक सामान्य व्यक्ती जेव्हा पिक्चर बनवतो, त्याचा पूर्ण पिक्चर कापला जातो. तर मोठ्या प्रोडक्शनसाठी वेगळे नियम, गोरगरिबांचे जे पिक्चर आहेत त्यासाठी वेगळे नियम. तर त्यामुळे शासनाने याच्यावर कायदा आणला पाहिजे.
नक्कीच, जसं सरांनी सांगितलं की शासनाने यावरती कठोर कायदा आणला पाहिजे. नेमकं सेन्सर बोर्ड यावरती काय करतंय आणि यांनी आता याचिका दाखल केलेली आहे आणि छोट्या जे दिग्दर्शक असतील त्यांना वेगळा नियम आणि जे मोठे दिग्दर्शक आहेत यांनाही मोठा नियम असा लागू होतो का, असा देखील प्रश्न यावेळी त्यांच्याकडनं उपस्थित करण्यात आलेला आहे. कॅमेरा पर्सन सोबत अमित मुंडिक, पुणे.